मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एक नाव चर्चेच्या केंद्रस्थानी कायम राहिलं आणि ते म्हणजे walmik anna karad. मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असल्यानं विरोधकांनी सुद्धा वाल्मिक कराड यांच्या विरोधात रान उठवत अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना ताब्यात घेतलं, पण बावीस दिवस उलटून सुद्धा मुख्य आरोपी अजूनही मोकाटाच असल्यानं पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. पण अखेर आज वाल्मिक कराड स्वतः पोलिसांसमोर शरण आला आणि पोलिसांनी एक प्रकारे सुटकेचा निश्वास सोडला. खरं तर संतोष देशमुख याच्या हत्येला बावीस दिवस सुटून गेले. या काळात वाल्मिक कराड फरार होता. गेला वाल्मिक कुणीकडं असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. अखेर वाल्मिक कराड सर्वांसमोर आला. इतक्या दिवस तो एका महिलेच्या घरी मुक्कामाला होता असा दावा संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केलाय. त्यामुळं एकच खळबळ उडाली. आता ही महिला नेमकी आहे तरी कोण ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आज दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सीआयडीच्या अधीक्षकांची भेट घेतली. या भेटीनंतर वाल्मिक कराड यांच्या पत्नीचा तपास सुरू असल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली. सध्या ज्योती जाधव यांची चौकशी सुरू आहे. ज्योती जाधव ही वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी असल्याचा दावा धनंजय देशमुख यांनी केलाय. वाल्मिक कराड सुरुवातीच्या दिवसात या महिलेकडे राहायला होता अशी प्राथमिक माहिती आता पोलीस तपासात समोर आली. त्यामुळं नवा ट्विस्ट या सगळ्या प्रकरणात निर्माण झालाय. सीआयडीनं वाल्मिक कराड यांची पत्नी मंजुली कराड यांची सुद्धा यापूर्वी चौकशी केली होती. सीआयडीनं वाल्मिक कराड याच्यासोबतच चार फरार आरोपींची बँक खाती गोठवल्यानं त्यांच्यासमोर सरेंडर होण्याशिवाय पर्याय नव्हता. अखेर आज वाल्मिक कराड पोलिसांसमोर शरण आला. पोलिसांनी शरण जाण्यापूर्वी वाल्मिकनं एक व्हिडिओ शेअर करून संतोष देशमुख याच्या हत्येशी त्याचा काही एक संबंध नसल्याचं पोलिसांना सांगितलं. मला अटक पूर्वचा अधिकार असताना मी सीआयडी समोर हजर होत आहे, परंतु संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी आणि फाशी द्यावी, केवळ राजकारणासाठी माझं नाव घेऊ नका, परंतु तरीही जर या प्रकरणात मी दोषी असेल तर मला शिक्षा व्हावी, असं walmik karad यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलंय. वाल्मिक कराड यांनी स्वतः शरणागती पत्करून असं वक्तव्य केल्यानं आता सर्वत्र खळबळ उडालेली दिसते. पोलिसांसमोर, सीआयडी समोर अनेक नवीन प्रश्न आता उभे राहिलेत. आता हे प्रकरण नक्की कोणत्या दिशेला वळण घेईल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर वाल्मिक कराड याचे शेवटचे मोबाईल लोकेशन हे मध्य प्रदेशात दिसून आलं होतं. वाल्मिक कराड हा उज्जैनमधील महाकाल मंदिर आणि मध्य प्रदेशातील पेंच अभयारण्यात काही काळ मुक्कामाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. मात्र आता वाल्मिक कराड पोलिसांना थेट पुण्यातून शरण आल्यानं इतके दिवस त्याला राजकीय राजाश्रय मिळाला होता का असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्यातही काल देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्यात झालेलं खलबत आणि आज वाल्मिक कराड शरण येणं हे सगळं ठरवून तरी करण्यात आलं नव्हतं ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात.
जितेंद्र आव्हाड यांनी तर वाल्मिक कराड याच्या शरण येण्यावरच शंका घेतली. वाल्मिक कराडला अजून तीनशे दोनचा आरोपी कुठं केले? खंडणीच्या गुन्ह्यात घेतलं, खंडणीच्या गुन्ह्यात जास्तीत जास्त तीन महिने, जामीन तर होणारच असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. वाल्मिक कराड आजपर्यंत का हजर झाले नाहीयेत? आज का हजर झाले? त्यांची चूक सापडली, त्यांच्या अजून किती चुका सापडायच्यात? बापू आंधळेच्या केसमध्ये पोलिसांनी त्याला अरेस्ट का केलं नाहीये असाही सवाल जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलाय. जितेंद्र आव्हाड यांची शंका सुद्धा नाकारता येत नाहीये, कारण सुरुवातीला बीड पोलीस आणि त्यानंतर सीआयडीच्या नऊ पथकातील एकशे पन्नास कर्मचारी रात्रंदिवस काम करत असून सुद्धा त्यांना वाल्मिक कराड याचा शोध लागला नव्हता. अखेर वाल्मिक कराड यांनी शरण येण्यासाठीची वेळ आणि स्थळ स्वतःच ठरवलं आणि त्यानं स्वतःच आत्मसमर्पण केलं. त्यामुळं पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल गंभीर प्रश्नचिन्ह आता निर्माण झाले. एखादा आरोपी बावीस दिवस राज्यातील पोलीस यंत्रणेला सहजपणे गुंगारा देतो आणि त्याला हवे तेव्हा पोलिसांच्या स्वाधीन होतो, ही पोलीस दलाच्या दृष्टीनं शर्मेची आणि चिंतेची गोष्ट असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. वाल्मिक कराड याच्यावर संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणात कोणताही गुन्हा नाहीये. त्याच्या विरोधात केवळ पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून खंडणी मागितल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळं आता सीआयडीचे अधिकारी वाल्मिक कराड याची चौकशी नेमकी कोणत्या प्रकारे करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच त्याला कुठल्या प्रकारची शिक्षा मिळते की जामिनावर त्याची सुटका करण्यात येते याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड याच्या शरण येण्यामागं सुद्धा काही राजकारण असेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.